नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. कोंबडीचे काळीज कलेजी खाण्याचे अनेक फायदे आहेत, परंतु काही तोटेही आहेत. हे एक पौष्टिक अन्न आहे ज्यामध्ये प्रथिने, जीवनसत्वे, व्हिटॅमिन ए, बी, सी आणि खनिजे आयरन, फॉस्फरस असतात. फायदे. पोषक तत्वे. काळीजमध्ये जीवनसत्वे आणि खनिजे भरपूर असतात, ज्यामुळे शरीराला ऊर्जा मिळते आणि रोगप्रतिकारशक्ती वाढते. वजन वाढ. ज्या लोकांसाठी वजन वाढवणे आवश्यक आहे त्यांच्यासाठी काळीज फायद्याचे आहे, कारण ते शरीराला आवश्यक पोषक तत्वे पुरवते. हाडे आणि दात मजबूत. काळीजमध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरस असतात, जे हाडे आणि दात मजबूत करण्यासाठी आवश्यक आहेत. डोळे आणि त्वचा. काळीजमध्ये असलेले जीवनसत्व ए डोळ्यांच्या आरोग्यासाठी आणि त्वचेसाठी खूप चांगले असते. रोगप्रतिकार शक्ती. काळीज खाल्ल्याने रोगप्रतिकार शक्ती वाढते, ज्यामुळे अनेक आजारांपासून बचाव होऊ शकतो. तोटे. उच्च कोलेस्ट्रॉल. काळीजमध्ये कोलेस्ट्रॉलचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे ते जास्त प्रमाणात खाल्ल्यास हृदयविकार आणि उच्च रक्तदाब होण्याची शक्यता वाढू शकते. कडवी चव. काळीजाची चव काही लोकांना आवडत नाही, त्यामुळे ते खाण्यास कंटाळा येऊ शकतो. पचन समस्या. काही लोकांना काळीज खाल्ल्यानंतर पचन समस्या येऊ शकतात, जसे की गॅस किंवा पोटात दुखणे. धोकादायक पदार्थ. काही कोंबड्यांना औषधे दिली जातात, ज्यामुळे त्यांचे काळीज विषारी होऊ शकते. त्यामुळे ते खाताना काळजी घेणे आवश्यक आहे. निष्कर्ष. कोंबडीचे काळीज एक पौष्टिक अन्न आहे, परंतु ते जास्त प्रमाणात खाणे आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकते. त्यामुळे त्याचे सेवन योग्य प्रमाणात आणि योग्य पद्धतीने करणे आवश्यक आहे. चिकन आवडणाऱ्या लोकांना कोंबडीची तंगडी खायला जास्त आवडते. चवीला जरी ही तंगडी जास्त चांगली असली तरी शरीराला जास्त फायदा कोंबडीचे कलेजी खाल्ल्याने होतो. आज आपण या लेखात त्या फायद्यांबाबत बोलणार आहोत. कोंबडीच्या कलेजीमध्ये अनेक पोषक तत्वे असतात, जसे की व्हिटॅमिन, मिनरल्स, आयर्न वगैरे. याने डोळ्यांना आणि मेंदूला फायदा होतो. हे खाल्ल्याने हाडे आणि दातही मजबूत होतात. याची चव इतकी चांगली नसते. अनेक लोकांना कलेजी आवडत नाही, म्हणून कोंबडी विकत घेताना ते कलेजी घ्यायला नकार देतात. जर तुम्हीही असे करत असाल तर तुमचीही सवय बदला. असे म्हणतात की शरीराला उपयुक्त अशा सगळ्याच गोष्टीची चव चांगली असेल असे नाही. असेच काहीसे काळजाच्या बाबतीत आहे. चव ही एक गोष्ट जर बाजूला ठेवली तर शरीराच्या इतर भागांपेक्षा कलेजी खाण्यात नक्कीच जास्त फायदा आहे. काही लोक असेही असतात ज्यांना कलेजी खायला आवडते. दोन कारणांनी लोक कलेजी खातात. एकतर त्यांना कलेजी खाण्याचे फायदे माहिती असतात किंवा त्यांना त्याची चव आवडते. त्यात असलेल्या व्हिटॅमिन ए आणि बीमुळे मधुमेह, मोतीबिंदू यासारख्या गंभीर आजारांपासून सुटका करून घेता येते. ज्यांचे वजन कमी आहे अशा लोकांसाठी कलेजी खाणे खूपच फायद्याचे आहे. कलेजी खाल्ल्याने त्यांच्या वजनात योग्य ती वाढ होऊ शकते. म्हणूनच जर तुम्हालाही तुमचे